ठेवते तो म्हणून तुम्ही बरं झालं तुमचा दिला मागाचा.
सर्वजण आले पाहिजे काय? नाही तर मग तुला काही भाडं भेटणार नाही त्या व्हिडिओ काढायचं. हे वरचा कपडा
कोणत्या क्लासमध्ये आहे आता?
हे बाळ पण दिसलं पाहिजे. हं, आता ह्या बाळावरच दाखव, आम्ही नाही दिसलो तरी चालते.
क्लासच क्लास करते.
हां,
किती महिन्याचं म्हणजे किती दिवसाचं आहे आता?
ते सतरा तारखेला एक महिन्याचे होते.
एक महिना होते.
तू खालून हात लाव.
ते गावले गेली बी आमचे बाळाचे दोनच वजन झाले. एका दिवशी झाले डिलिव्हरी यायच्या.
तीन किलो दोनशे ग्रॅम.
हम्म.
खालून ठेव.
तीन किलो दोनशे वाढले.
मी झाली तेव्हा कि- किती होती?
हा, दोन किलो पाचशे.
मग चांगलं आहे.
त्याचं त्याचं
हम्म.
हो
दुसरं लावलं चुटच नाही होऊन राहिलं, लाल लाल येते.
खो खोबऱ्याचं खोबऱ्याचं
हो, पाणी दिलं का बाळा?
डकार नाही दिली तर मग नाही का उलटी करते.
नाही, डकार द्यावा काढायचीच त्याची.
डकार, हा डकार देत माग करत असते तिची.
ते गॅस पकडल्यासारखा होते ना मग असं याच्यावर घेतलं की मग आणि असं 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 करायचं किंवा असं उलट
हा हा हा, असं असं ठोक.
ते काय म्हणते?
असं असं काढायचं, मग ढेकर निघून जाते. आता तर अजूनच गोड दिसते पाय दिसून राहिलं. अ अ हम्म हम्म.
आमचा पहिले मारला होता फोन अधिक आहे.
किती ते बीसीचं इंजेक्शन द्यायचं पुढच्या हप्त्यात.
अठरा तारखेला.
अठरा तारखेला.
अठराली आता तीन चार लेकरं आहे आता एवढेच.
पूर्ण दाखव आता हे बाळाला असं. हे बघ, हे दोन्ही कानं झाकले, हे डोकं पण झाकलं आणि पाय पण झाकले.
माथा, कपाळ पण हा कपाळ पण झाकलं गेलं पाहिजे.
हे बघ, हे पूर्ण कपाळ झाकलं, हे दोन्ही कानं झाकले. असं गुंडाळून ठेवायचं म्हणजे बाळाला हवा अजिबात कुठंच लागली नाही, फक्त एवढं उघडं ठेवायचं. याच्यामुळे काय होते की बाळाचं वजन वाढते, लवकर वाढते.
लवकर वाढते.
म्हणजे गर्भात जे गरमी मिळते ना त्याला, हे गरमी इथे अशी मिळते. हं?
अजून पाळण्यात नाही टाकलं वाटते ना.
असं झोपलं का रोज गुंडाळून ठेवायचं. पाळण्यात नाही टाकत, जवळ झोपलं.
आता पूर्ण आम्हाला दाखव काय मॅडम, या ताई, मी, वहिनी.
रोज ठेवते ना आम्ही येताना.
ठीक आहे, thank you.